नमस्कार, मी विनय कंक. आपण पाहताय सांगली जिल्ह्याचे नंबर वन न्यूज चॅनल, सडेतोड आणि पारदर्शक बालाजी न्यूज. पाहणार आहोत सांगली जिल्ह्यातील सर्व बित्तम बातम्या. सर्वात आधी पाहूयात हेडलाईन्स. मिरजेत स्वयंघोषित शिवसेनेच्या कार्यकर्त्याने अल्पवयीन मुलीवर केला अत्याचार. मुलीच्या नातेवाईकांनी सैराट शिवसेनेच्या कार्यकर्त्याला दिला बेदम चोप, पोलिसात गुन्हा दाखल. सांगली महापालिका क्षेत्रात चिकन मटण दुकानांच्या वेस्ट कचरा रस्त्यावर दिसला तर फौजदारी गुन्हा दाखल करणार, आयुक्त रवींद्र खेबुडकर यांचा चिकन सेंटर्स चालकांना इशारा. महिलांबाबत बेताल वक्तव्य करणाऱ्या अभिनेता सलमान खानचा राष्ट्रवादी महिला काँग्रेसने केला जाहीर निषेध. भटक्या कुत्र्यांच्या बंदोबस्ताच्या मागणीसाठी दलित महासंघाचे अनोखे आंदोलन, कुत्री मोर्चा काढत आरोग्य अधिकाऱ्याला दिले कुत्रे भेट. आणि शिरोळ तालुक्यातील हेरवाड येथे पशुवैद्यकीय दवाखान्यात मुदतबाह्य औषधांचा मोठा साठा सापडल्याने उडाली खळबळ. सर्व शासकीय दवाखान्यांचा औषध साठा तपासण्याची स्वाभिमानी शेतकरी संघटनेची मागणी.